नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्या महाराष्ट्रामध्ये सोयाबीन उत्पादकांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि सोयाबीन उत्पादनाच्या उत्पादन खर्चामधला महत्त्वाचा टप्पा म्हणजे सोयाबीन कापणी. आता मला कमेंट्समध्ये सांगा की तुमच्या सोयाबीनी कापणीला आल्याच असतील, आमच्या आल्यात, कारण की आमची पंधरा ते सोळा जूनला पेरणी झाली होती. मी एम ए यू एस सातशे पंचवीस हे वाण लावलेलं आहे आणि ते पंच्याण्णव दिवसामध्ये परिपक्व होतं. जवळपास शंभराव्या दिवशी ते कापणी करावं लागतं. आता त्याला जवळपास शंभर दिवस होत आलेले आहेत. पंधरा सप्टेंबरला नव्वद दिवस झालेत, वीस सप्टेंबरला त्याला त्या ठिकाणी पंच्याण्णव दिवस झालेत. अजून चार पाच दिवसामध्ये आता सध्या ते काढणीला आलेलं आहे, कापणीला आलेलं आहे. तर सध्या तुमच्या भागामध्ये सोयाबीन कापणीचा रेट काय सुरू आहे हे मला कमेंट्समध्ये सांगा. आमच्या भागामध्ये आता मी जी सोयाबीन दिली तर मी आधीच पूर्वतयारीत होतो, त्यामुळे मी जवळपास दहा पंधरा दिवसापूर्वी सोयाबीन कटाई करायला दिली आणि त्याच्यामध्ये कापणीचा खर्च, फक्त कापायचं आणि गंज मारायचा याचा खर्च तीन हजार आठशे रुपये प्रति एकरनं मी दिलेला आहे. म्हणजे अर्थात तो थैलीचाच आहे, कारण की इकडं काय समज आहे की एक थैली एका एकरामध्ये पडते किंवा मग कोणी टोकन केलं असेल तर मग ती एकरावर घेतात, मग तशा पद्धतीने घेतात. मग आमच्या भागामध्ये थैली आणि एकरचा रेट सारखाच आहे. थैली आहे अडतीसशे रुपये, एकर आहे अडतीसशे रुपये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी पंधरा दिवसापूर्वी हे जे सोयाबीन कापणी करणारे लोक होते त्यांना बोलून त्यांना इशारा आधी दिलेला, त्यामुळं मी खूप आधी दिलेली, त्याच्यामुळं अडतीसशे रुपयात माझं जमलं. परंतु आत्ता सध्या ज्यांना सोयाबीन कापणी करायला द्यायची आहे त्यांना चार हजार बेचाळीसशे साडेचार हजार ते पाच हजार पर्यंत एक एकर कापणीसाठी खर्च त्या ठिकाणी येत आहे. आता मी सुरुवातीला जसं बोललो की सोयाबीन उत्पादन खर्चातला मोठा टप्पा म्हणजे सोयाबीन कापणी. आता याच्यामध्ये काय झालेलं आहे की शेतकरी पूर्णतः लेबरवर, फवारण्यांवर, टेक्नॉलॉजीवर डिपेंड झालेला आहे. आता काही काही भागामध्ये तुमची टेक्नॉलॉजी नाही चालू शकत, कारण की तशी वाण आपल्या विद्यापीठांनी अजूनही डेव्हलप केलेले नाहीत. कारण की हार्वेस्टरनं कट करायला गेलं तर या दिवसामध्ये पाऊसही असतो, शेतही ओले असतात, ती मशीन पूर्ण फसून जाते किंवा ती बुडापासनं घेत नाही. मग अशा याच्यामध्ये आपल्याला काय उपाय असू शकतो, तर तो उपाय आपण ह्या करू शकतो की छोटा शेतकरी आहे, अल्पभूधारक शेतकरी आहे, तो सुद्धा विळा हातात घ्यायला तयार नाही. मोठ्या शेतकऱ्याचं समजू शकतो आपण की तो इतकी कापणी करू शकत नाही आणि तो जर कापणी करायला गेला तर त्याची सोयाबीन उन्हामुळे तडकू शकते, पावसामुळे भिजू शकते किंवा ती फुटू शकते. परंतु छोटा अल्पभूधारक शेतकरी जो आहे तो सुद्धा मोठ्या शेतकऱ्याला फॉलो करायला लागलेला आहे, तो सुद्धा सगळं उधळ द्यायला तयार लागलेला आहे, तो सुद्धा कॉन्ट्रॅक्ट द्यायला लागलेला आहे. त्याच्यामुळे उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. त्यामुळे आपण याच्यावर एक चांगला उपाय करू शकतो की आमच्या विदर्भामध्ये, विशेष करून पूर्व विदर्भामध्ये आम्ही याला, पूर्व पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा आम्ही याला साईड म्हणतो. साईड म्हणजेच काय की मी दुसऱ्याच्या शेतामध्ये जायचं, मी त्याच्या शेतामध्ये जेवढं काम केलं त्यानं माझ्या शेतामध्ये यायचं. तर या साईडीच्या माध्यमातून जर शेतकरी पुढं झाला तर लेबरची जी समस्या आहे त्या लेबरच्या समस्यावर एक रामबाण उपाय हा होऊ शकतो. योग्य वेळेत काम होऊ शकतं, नीटनेटकं काम होऊ शकतं, नुकसान वाचतं आणि पैसाही वाचतो आणि त्याच्यामध्ये उत्पादन खर्चामध्ये सुद्धा कपात होते. त्यामुळं हा एक उपाय चांगला आपण राबवू शकतो की जर आपल्याला आता लेबरच भेटत नाहीये किंवा लेबर इतक्या महागड्या पद्धतीनं जर आपल्यासोबत डील करत असेल तर त्याच्यावर काहीतरी उपाय काढला पाहिजे. आणि त्याचा उपाय म्हणजेच जिथं उत्तर सापडत नाही तिथं उत्तर स्वतः होणं आणि उत्तर होऊन स्वतः उभं राहणं, स्वतः विळा हातात घेणं, हे चांगलं उत्तर त्या ठिकाणी अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी पाच एकर सहा एकरवाल्या शेतकऱ्यांसाठी होऊ शकतं. एक तीन चार शेतकरी जर एकत्र आले आणि त्यांनी जर ठरवलं तर ते त्यांची सोयाबीन कट करून इतर शेतकऱ्यांनी सुद्धा सोयाबीन कट करू शकतात. माझं गाव असतील, आजूबाजूचे गाव असतील तर या ठिकाणी हा प्रकार आपण बघायला मिळतो आणि खूप चांगला आहे आणि पैसाही मिळतो, कामही चांगलं होतं आणि इतर लोकांना त्या ठिकाणी लोणी लावायची गरज पडत नाही. त्यांच्या पुढं त्यांना बाबा आमची सोयाबीन घ्या फुटायला लागली असं त्यांच्या पाया पडायची गरज त्या ठिकाणी पडत नाही. अशा पद्धतीचं आपण त्या ठिकाणी करू शकतो. तुमच्याकडे काय रेट चालू आहे कापणीचा, थैलीवर एक एकरावर हे कमेंट्समध्ये सांगा आणि मी जे हे बोललो याविषयी तुमचं काय मत आहे हे सुद्धा कमेंट्समध्ये व्यक्त व्हा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.